नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत एक सुंदर अशी कविता, रंग जादूचे पेटीमधले. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. निळ्या आभाळी हिरवे राघू किती पाखरे उडती. अवतीभोवती काळा डोंगर, त्यावर तांबूस रंग काळसर. डोंगरातुनी खळखळ खळखळ निर्झर स्वच्छ वाहती. चार नेमक्या काढा रेषा, विटाविटांच्या भिंती सरशा. लहान मोठ्या चौकोनाची खिडक्याद्वारे होती. लाल लाल कौलारू छप्पर, अलगद ठेवी वरती नंतर. गार वेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. सजले आता अमुचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ. पाऊल वाटेवरून तांबड्या सखे सोबती येती. रंग जादूचे पेटीमधले इंद्रधनुचे असती, आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती. अशी ही कवी पद्मिनी बिनीवाले यांची सुंदर अशी कविता रंग जादूचे पेटीमधले. ही कविता आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.